ग्रामपंचायत काकडवाडी येथे 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात. जिल्हा परिषद सांगलीचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या संकल्पनेतून 21 जून 2025 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन. याच दिवशी योगिनी स्मार्त एकादशी असल्याने भक्तियोग ग्रामपंचायत काकडवाडी येथील शाहू वाचनालय येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी 8 ते 9 या वेळेत ऑनलाईन योग साधना व मेडिटेशन करण्यात आले. योग साधना ही जीवनशैली बनवा. आनंदी जीवन जगण्यासाठी नियमित व्यायाम व योग साधना करावी. योग माणसाची शारीरिक व आध्यात्मिक ऊर्जा वाढवते, म्हणूनच योग साधना ही जीवनशैली बनवा असे आवाहन सरपंच महादेव कोकरे यांनी केले. ग्रामपंचायत काकडवाडी येथे 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात बोलताना ते पुढे म्हणाले, या वर्षीच्या योग दिनाची थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग अशी आहे. योगाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. शरीराची लवचिकता, सामर्थ्य आणि संतुलन, रक्तवाहिन्यासंबंधीच्या आरोग्याचा यामध्ये समावेश आहे. तसेच चिंता, तणाव आणि नैराश्य कमी करण्यासाठी योगसाधना महत्वाची असल्याचे सांगून विद्यार्थी व ग्रामस्थांनी दररोज योगासने करण्याचे आवाहन केले. सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी माधुरी चव्हाण यांनी केले. योग साधनेचे मार्गदर्शन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक शिक्षिका यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मुख्याध्यापक, शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी, आशा सेविका, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य, शाहू वाचनालय अध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य, विकास सोसायटी अध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य, आजी माजी पदाधिकारी, युवा नेते, महिला बचत गट, CRP अध्यक्ष, सचिव व सर्व महिला व ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र मराठी न्यूज, अबासाहेब चव्हाण, काकडवाडी, मिरज.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.